नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. समोर आहे toyota Hyrider आणि हिला लिमिटेड एडिशन बनवले. याच्यामध्ये आहे ना मॉडिफिकेशन केले, जवळजवळ 2 लाखाचं मॉडिफिकेशन केले. काय काय मॉडिफिकेशन केले त्याच्याबद्दल तुम्हाला मी शॉर्टमध्ये पटपट सांगतो. खूप काही चेंजेस याच्यात केलेत मित्रांनो. ओके, मोठं मोठं सांगतो. तुम्ही बघू शकता गाडीचा कलर किती सुंदर दिसतोय. आता याच्यात ही स्टिकरिंग सुद्धा केली बघा, याला बोलतात. ओके, अशा प्रकारे स्टिकरिंग सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ठीक आहे, हे 17 इंचाचे अलॉयज इन्स्टॉल केले त्याच्यामध्ये, mud flap, okay, garnish, door handle क्रोममध्ये. ठीक आहे, याच्या बाजूला इथे बघू शकता, पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर गार्निश, गार्निश, गार्निश. ठीक आहे, अर्बन क्रुझर हायरायडर, कॅमेरा पाठीमागचा. Okay, E neo dry limited edition बनवले. गाडीमध्ये चेंजेस खूप काही केले त्याच्यामध्ये मित्रांनो. ठीक आहे, खूप सुंदर गाडी दिसते पर्सनली विचाराल. आतमध्ये जर काही चेंजेस केले ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. स्टेअरिंग रॅप केले मित्रांनो, याला बोलतात carbon finish leather wrap steering. Okay, हा ॲक्च्युली सॉफ्ट दिलाय, हा तुम्ही कार्बन सुद्धा करू शकता. हे इंटेरियर बनवले. ओके, टॅनमध्ये ब्लॅक आणि टॅन तुम्ही याला बोलू शकता, कॉम्बिनेशनमध्ये आहे. म्युझिक सिस्टीम टाकलेली आहे. ओके, आणि हे पाठीमागची सीट्स अप्रतिम क्वालिटीची आहे, काम केलेलं आहे. थम्सअप आहे माझ्याकडून. अजून काय केलं बघा, इकडे या साईडला सुद्धा लेदर रॅप दिलंय. पॅन बघू शकता, इथं सुद्धा लेदर रॅप केलेला आहे. ओके, हे पियानो बॅक फिनिशेस आहे. हे हायड्रोडिप केलंय का माहीत नाहीये, but looks like good. Okay, तर अशा प्रकारे आहे मित्रांनो चेंजेस. आणि जवळजवळ 2 लाख रुपये खर्च आला याला मॉडिफाय करायला. बघू शकता इथे कॉस्टिंग दिलेलं आहे सगळं. याला व्हील किती टाकले, 68,000. ग्राफिक स्ट्रीप 35, म्हणजे ही जी ग्राफिक आहे ना स्ट्रीप त्याला बोलतात. इंटेरियर केले 55,000, हे सगळे इंटेरियर आहे ते 55,000चं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जे गार्निश आहे, गार्निशिंगची सगळी प्राईस ह्याच्यात. Metal seal painted. Okay, door visor premium, हे डोअर वायझर्स आहेत मित्रांनो, ते टाकलेले आहेत. ते 3300 रुपयांचे आहेत मित्रांनो. मड फ्लॅप आहे आणि मॅटिंगसुद्धा टाकलेलं आहे. ओके, हे याच्यामध्ये मॅटिंग इन्स्टॉल केलेलं आहे. हायरायडरचं प्रॉपर स्पीकर, रिव्हर्सचा कॅमेरा अशा प्रकारे टाकलेला आहे. तर जी गाडी मॉडिफाय केले हे कंपनीमध्येच मॉडिफाय केले मित्रांनो. खूप सुंदर दिसते, खूप छान वाटते, पण 2 लाख रुपयाचा खर्च आलाय मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं, वर्थ आहे का नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद, जय महाराष्ट्र.